काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाच. मराठा आरक्षणासाठी पंढरपूरचे नगरसेवक व संभाजी ब्रिगेड नेते मराठा सेवक किरणराज घाडगे यांचे अर्धनग्न आंदोलन, आझाद मैदानावर सरकारला इशारा. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राज्यभरात वातावरण तापले असताना पंढरपूरचे नगरसेवक किरणराज घाडगे यांनी थेट आझाद मैदानावर अर्धनग्न आंदोलन करत सरकारच्या भूमिकेचा निषेध नोंदवला. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा सेवक म्हणून सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत घाडगे यांनी हे धडक पाऊल उचललंय. किरणराज घाडगे आझाद मैदानावर पोहोचले आणि त्यांनी आपल्या अंगावरील वस्त्र उतरवून अर्धनग्न अवस्थेत आंदोलन सुरू केले. मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. जरांगे साहेबांचं आंदोलन हे केवळ आरक्षणासाठी नव्हे तर आत्मसन्मानासाठीचंही आहे. आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत या लढ्यात सहभागी आहोत, असं घाडगे यांनी ठामपणे सांगितलंय. यावेळी आझाद मैदानावर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून घाडगे यांच्या या आंदोलनामुळे नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मराठा समाजातील अनेक कार्यकर्ते आणि समर्थक या ठिकाणी उपस्थित राहून आंदोलनाला साथ देत आहेत. मात्र सरकारनं अद्याप मराठा आरक्षणावर ठोस भूमिका घेतलेली नसल्यानं समाजात नाराजी वाढत आहे. जरांगे यांच्या आंदोलनासोबत आता स्थानिक लोकप्रतिनिधी देखील रस्त्यावर उतरू लागल्यानं सरकारवरचा दबाव वाढण्याची शक्यता आहे.